ShivKranti TV news. अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. 13 जानेवारी टॉप 10 ताज्या बातम्या. आंतरराष्ट्रीय पातळीवर तणाव वाढला. प्रमुख देशांमध्ये उच्चस्तरीय बैठकांचं सत्र सुरू. जागतिक राजकारणात घडामोडी वेगानं घडत असून आर्थिक, संरक्षण व व्यापार विषयांवर चर्चा केंद्रस्थानी आली आहे. मध्य पूर्वेत संघर्ष स्थिती कायम. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी विशेष उपाययोजना, संघर्षग्रस्त भागात मानवतावादी मदत वाढवण्यावर आंतरराष्ट्रीय संस्थांचा भर आहे. भारत अमेरिका व्यापार चर्चांना गती. गुंतवणुकीबाबत सकारात्मक संकेत. दोन्ही देशांमध्ये व्यापार, तंत्रज्ञान व संरक्षण सहकार्य वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. केंद्र सरकारकडून महत्त्वाचा निर्णय. आर्थिक सुधारणा प्रक्रियेला चालना. उद्योग, रोजगार आणि कररचनेशी संबंधित निर्णयामुळे बाजारात उत्साहाचं वातावरण. संसदेच्या आगामी अधिवेशनात महत्त्वाची विधेयके चर्चेसाठी येणार. सामाजिक, आर्थिक व प्रशासकीय सुधारणांवर व्यापक चर्चा अपेक्षित आहे. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या हालचालींना वेग. महापालिका, महानगरपालिका व जिल्हा पातळीवर राजकीय हालचाली तीव्र झाल्याचं चित्र आहे. राज्यात कायदा सुव्यवस्था मजबूत करण्यासाठी विशेष मोहिमा. पोलीस प्रशासनाकडून प्रतिबंधात्मक कारवायांवर भर देण्यात येत आहे. शेतकरी प्रश्नांवर राज्य सरकारची बैठक, उपाययोजनांवर चर्चा. पीक नुकसान हमीभाव व कर्ज सवलत या मुद्द्यांवर निर्णय अपेक्षित आहेत. देशांतर्गत शेअर बाजारात चढ उतार. गुंतवणूकदारांची सावध भूमिका. जागतिक संकेतांचा थेट परिणाम बाजारावर होत असल्याचं दिसतंय. क्रीडा विश्वात भारताची तयारी जोमात. आगामी स्पर्धांवर लक्ष. राष्ट्रीय संघांच्या तयारीला वेग मिळाल्यानं चाहत्यांमध्ये उत्सुकता वाढली आहे.